भावांनो, रोज 5 कापले, 10 कापले, 15 कापले, 20 कापले, 25 कापले, 50 कापले म्हणू म्हणू आणि यावंच लागतंय असं म्हणू म्हणू ज्यांनी कित्येक कापू कापू इकलेत त्यांनी सुद्धा श्रावण महिना आल्यावर कापायचं बंद केलंय भावांनो. पण मराठा समाजातील लेकरांना, मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना कधी फीसच्या नावाखाली, कधी शिक्षणाच्या नावाखाली, तर कधी नोकरीच्या नावाखाली रोज कापल्या चाललंय, रोजच्या रोज. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर ही लोक श्रावण महिन्यात थांबत असतील पण 365 दिवस जर माझा मराठा बांधव कापला जात असेल या सगळ्या व्यवस्थेमध्ये विना आरक्षणाचा, तर आपल्या प्रत्येक मराठा बांधवाचं कर्तव्य आहे की आपण 29 ऑगस्टला फक्त आपणच नाही तर आपल्या घरचे अख्खं कुटुंब घेऊन आपल्या लेकरा बाळा बायको आई वडिलांसहित आपण मुंबईला गेलं पाहिजे. त्याशिवाय आपल्या समाजातील लेकरांचं कापणं बंद होणार नाही. आणि म्हणून मराठा समाजातल्या लेकरांना आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी मुंबईला निघा. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांनी आपलं घर दार सगळं सोडलेलं आहे, त्यांना साथ द्या, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि सगळ्यांनी हे स्टेटस लावा एवढं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.